दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील फिर्यादी हे कल्याण रेल्वे स्टेशनच्या बुकिंगमध्ये तिकीट काढण्यासाठी थांबले असता एका अज्ञात चोरट्याने त्यांची बॅग पळवली होती त्यावरून त्यांची रोख रक्कम चोरीला पाच हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार इकडील कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात दाखल होती गुन्ह्याचा तपास करत असताना कल्याण रेल्वे पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगटीकरणाचे अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ तक्रार नोंदवून आरोपीचा तांत्रिक तपास सुरू केला असता सी सी टी व्ही फुटेज वगैरेवरून तपास सुरू केला असता यातील आरोपी मोहम्मद फिरोज मन्सुरी वर्ष पंचवीस याला अटक करण्यात आली आहे गुन्ह्यातला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे होय बरोबर हा आरोपी व त्याचा भाऊ असे मिळून हे चोरी करत होते गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर तीन गुन्ह्यांची देखील आपण तपासामध्ये निष्पन्न केलंय त्याचा मुद्देमाल आपल्याकडे जप्त करण्यात आलेला आहे तोही मनसुरी आहे आरोपीचा आपण पोलीस कोठडी घेतली अधिक तपास करीत आहोत